शेजारी शेतकऱ्याबरोबर बांधाचं भांडण झालं, दोन व्यक्तींमध्ये भांडण तंटा झाला किंवा अन्य प्रकारचे प्रॉपर्टीच्या वाटपासंदर्भातले वाद झाले किंवा एकाचं दुसऱ्या व्यक्तीकडं काही रक्कम येणे बाकी असेल, काही रेंटचे मॅटर असतील भाडेकरीच्या संदर्भातले, अशा प्रकारचे वाद झाल्यानंतर भांडणामध्ये जेव्हा दोन व्यक्तींचा वाद होतो त्यावेळी एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणते, मी कोर्टात जातो आणि एक दिवसात तुझ्या विरुद्ध निकाल घेतो. तर कोर्टात एक दिवसामध्ये निकाल कसा होऊ शकेल आणि तो होतो का? या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपण जाणून घेणार आहोत. विशेषतः जेव्हा समोरची पार्टी न्यायालयामध्ये हजर नसते, म्हणजे दावा आपण दाखल केला, माननीय कोर्टाने एक तारीख नेमली, नोटीस काढली आणि त्या नोटीस काढलेल्या काढल्यानंतर जी तारीख नेमलेली आहे तर त्या नेमलेल्या तारखेला जर का प्रतिवादी गैरहजर असेल, त्यांना नोटीस मिळून सुद्धा, तर लगेच दुसऱ्या तारखेला जो आहे तो निकाल होतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. हा यूट्यूब चॅनल ज्याला आपण भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. आपण सव्वा लाख सबस्क्रायबर्सची फॅमिली आहोत यूट्यूबवर आणि आपल्या उदंड असा प्रतिसादामुळं आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळतं. या प्रश्नाचं जे उत्तर आहे की एकाच तारखेला न्यायालय निकाल देऊ शकतात का? दावा दाखल झाल्यानंतर त्याची नोटीस येते, नोटीस प्रतिवादीला मिळते, तर त्यानंतर लगेच पुढच्या तारखेला त्या केसचा निकाल होत नाही. कारण केवळ दावा दाखल करणं वादीनं हे पुरेसं नसतं. न्यायालयामध्ये दाव्याच्या वेगवेगळ्या स्टेजेस असतात. जसं की आपण या विषयाच्या अनुषंगानं, या प्रश्नाच्या अनुषंगानं बोलूया की जो दावा आहे तो वादीनं दाखल केला, त्याची नोटीस प्रतिवादीला गेली, प्रतिवादीने ती नोटीस स्वीकारली, माननीय कोर्टाने त्या नोटिशीमध्ये जी तारीख दिली नेमलेली आहे तर त्या नेमलेल्या तारखेला प्रतिवादी गैरहजर राहिला, तर पुढची स्टेज काय होणार? तर पुढची स्टेज लगेच त्याच दिवशी माननीय न्यायालय हे निकाल देत नाही किंवा वादीने दाखल केलेल्या फक्त दाव्याच्या आधारावर जे आहे ते माननीय न्यायालय निकाल देत नाही. पहिली जी स्टेज येते ती म्हणजे प्रतिवादीच्या विरुद्ध एकतर्फा आदेश. त्यानंतर वादीच्या पुराव्याला केस नेमली जाते, म्हणजे वादीने साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन त्यांचा जबाब द्यावा लागतो. जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र सिद्ध करून त्याला निशाणी नंबर पाडून घ्यावे लागतात. त्यांचे कोणी साक्षीदार असतील तर साक्षीदार द्यावे लागतात, त्यांचे जाब जबाब होतात. म्हणजे केवळ प्रतिवादी गैरहजर आहे म्हणून हा जो पुराव्याचा भाग आहे तो स्किप होत नाही आणि दाखल केलेल्या नुसत्या दाव्यावरून निकाल होत नाही.
दिवाणी न्यायालयामध्ये. तर या ज्या स्टेजेस आहेत या स्टेजेसप्रमाणे वादीने पुरावा दिल्यानंतर, त्यांची साक्ष वादीची झाल्यानंतर, वादीचे काही साक्षीदार असतील तर साक्षीदाराच्या जबाबानंतर केस ही युक्तिवादासाठी नेमली जाते, अंतिम युक्तिवादासाठी. आणि त्यानंतर अंतिम युक्तिवादानंतर माननीय न्यायालय हे त्या केसमध्ये न्यायनिर्णय देतात. म्हणून जसं की या प्रश्न प्रश्नामध्ये विचारलेलं होतं की नोटीस मिळाली आणि प्रतिवादी गैरहजर राहिला नाही तर लगेच एकाच तारखेत निकाल होतो का? तर असा निकाल होत नाही. केस वादीला स्वतंत्रपणे सिद्ध करावी लागते आणि जरी एकतर्फी असेल तर दावा डिसमिस सुद्धा होऊ शकतो. अर्ज असेल तर अर्ज सुद्धा डिसमिस होऊ शकतो जर वादीने त्यांची केस सिद्ध नाही केली. कारण केवळ प्रतिवादी गैरहजर आहे म्हणून each and every suit will be decreed असं नसतं, तर ते त्या केसच्या मेरिटवर डिपेंड असतं. त्या केसमध्ये मेरिट किती आहे, वादीने त्यांची केस सिद्ध केलेली आहे का, आणि जर ती सिद्ध केलेली असेल तरच तो दावा मंजूर होतो, अन्यथा एकतर्फी दावा डिसमिस सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं प्रतिवादी गैरहजर राहिला आहे, प्रतिवादी विरुद्ध एकतर्फी आदेश झालेला आहे, आता मला काही जास्त सिद्ध करण्याची गरज नाही असं म्हणून गाफील न राहता आपण आपला संपूर्ण पुरावा हा त्या केसमध्ये दिला पाहिजे. आपल्यापाशी जो पुरावा आहे तो दिला पाहिजे, आपले जबाब दिले पाहिजेत, आपण युक्तिवाद जो आहे तो आपला झाला पाहिजे आणि त्यानंतरच या केसमध्ये न्यायनिर्णय होतो. एका तारखेमध्ये निकाल होत नाही. माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये मी देण्याचा प्रयत्न केला. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. आणि या व्हिडिओला लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं रेनबो आणि स्टार असलेलं बटन आपल्याला दिसेल. जर ते दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आपण व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.